नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा सरळ सेवा भरती एकशे अठ्ठावीस पदाकरिता जी जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे, ती जाहिरात कधी येणार आहे, परीक्षा कधी होणार आहे, त्या परीक्षेकरिता पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम किती असणार, अभ्यासक्रम कोणता आहे, वयोमर्यादा किती राहणार आहे आणि वेतन तुमचा पगार किती असणार आहे तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर, या संपूर्ण बाबी करिता आपण हा व्हिडिओ तुमच्याकरिता तयारी करत आहोत. कारण की तुम्हाला तयारीला लागायचा आहे, कारण वेळेवरती धावपळ व्हायला नको. परीक्षेची जाहिरात आल्यानंतर तुमच्याकडे डॉक्युमेंटचा मी व्हिडिओ बनवला, डॉक्युमेंटचा पण बघून घ्यायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता कोणते डॉक्युमेंट महत्वाचे आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, तर आपण जे एकशे अठ्ठावीस पदाकरिता जाहिरात येणार आहे त्याकरिता डबल अकॅडमी मध्ये तुमच्याकरिता वन इयर व्हॅलिडिटी असणारी स्पेशल मेंटरशिप बॅच स्टार्ट करत आहोत. आयसीडीएस संगणक विषयासहित सरळ सेवेची बॅच आहे. तुम्हाला जो कालावधी आहे दहा हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये तुमचं पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे. बऱ्याच महिला आहेत एकशे दोन मध्ये त्यांना कमी मार्क आलेले आहेत, नेमकं काय वाचायचंय काय नाही वाचायचे, कोणते पुस्तकं वापरायचे, पुस्तक रेफर करायचे आहेत, अभ्यास कसा करायचा आहे, तुमचं पूर्ण फॉलो या ठिकाणी घेतलं जाणार आहे. डेली तुमचं टॉपिक वाईज ते पेपर असणार आहे, तुम्हाला अभ्यासाचं वेळापत्रक दिलं जाणार आहे. त्या वेळापत्रकानुसार तुमचे पेपर घेतले, पेपरचा अनालिसिस दोन दोन तासाचे लेक्चर डेली तुमच्या वेळेनुसार रात्रीला असणार आहे. तुमचा अंगणवाडी सेविका किंवा अभ्यास असेल किंवा तुमचा पार्ट टाइम जॉब असेल, त्या व्यतिरिक्त तुम्हाला संध्याकाळी निवांत किंवा तुम्ही जर वेळ नसेल तर तुमच्या म्हणण्यानुसार तुमच्या टाइमनुसार तुम्हाला रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये पण हे व्हिडिओ लेक्चर पाहता येणार आहे. पर्सनल गायडन्सची बॅच आहे, मेंटरशिपच्या विद्यार्थ्यांना यामध्ये स्पेशल ऍप असणार आहे आणि खास करून तुम्हाला सर्व विषयाच्या तीन ते चार हजार रुपयाच्या सर्व विषयासहित आयसीडीएस, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रिंटेड नोट्स तुमच्या घरपोच दिल्या जाणार आहेत. आठ ते दहा दिवसामध्ये येतील. तर याकरिता आपल्याला अकॅडमीला कॉन्टॅक्ट करायचा आहे. पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा क्रमांक आहे अकॅडमीचा, किंवा टेलिग्राम आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍपची लिंक पण दिलेली आहे. ओके, आपल्या जास्त वेळ न घेता आपण ज्याकरिता व्हिडिओ बनवत आहोत त्या संदर्भात तुम्हाला माहिती देणार आहोत. तर आपण बघणार आहोत, तुम्हाला पण माहिती आहे सर्व महिलांना ज्या तयारी करतायत एकशे दोन पदाची जाहिरात येण्या अगोदर तुम्हाला आम्हीच आपल्या अकॅडमी मार्फतच अपडेट देण्यात येत होते. जाहिरात येणार आहे, बऱ्याच महिलांनी विश्वास ठेवला आणि अभ्यास करत होत्या तर त्यांना खूप छान मार्क आलेले आहेत. तर सुपरवायझर परीक्षा तुमची जी होती मागची दोन हजार चोवीस ची आहे आणि ही जी परीक्षा आहे तुमची दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. ओके, बरोबर आहे, पंचवीस ची जाहिरात आहे. एकूण जे पद आहेत तुमचे अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा आहे. ओके, या ठिकाणी मी सरळ सेवा पण लिहितो म्हणजे तुम्हाला सर्वांना लक्षात येईल.
मला नेमकं काय सांगायचं आहे, तुमचं नेमकं काय काय राहणार आहे या ठिकाणी. ओके, सरळ सेवा सर्वांकरिता आहे, सर्वांकरिता, फक्त महिलांकरिता ही अंगणवाडी सुपरवायझरची पोस्ट आहे. एकूण पदे जी भरली जाणार आहेत दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीमध्ये एकशे अठ्ठावीस पदं आहेत, म्हणजे एकशे दोन पेक्षा जास्त पदे आहेत. तर आता लक्षात घ्यायचं आहे याची पात्रता काय असणार आहे. पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी धारण करणारी महिला, आर्ट असेल, बीए झालं, बीकॉम झालं, बीएससी झालं असेल, इंजिनिअरिंग झालं असेल, बीकॉम काही झालं असेल तुमचं, एमकॉम वगैरे, किंवा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधनं जर पदवी तुम्ही उत्तीर्ण झाला असाल तर तुम्हाला फॉर्म भरता येत आहे. परत आता या ठिकाणी एक प्रश्न आलेला आहे, सर मी शेवटच्या वर्षाला आहे, माझी आता परीक्षा होणार आहे, तुम्हीही पात्र आहात. तुमचा जर निकाल परीक्षेचा फॉर्म भरण्याच्या अगोदर जर लागला, प्रोव्हिजनल सर्टिफिकेट जरी असेल डिग्रीचं, तरीही तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. मी इथं कंसामध्ये देतोय, शेवटच्या वर्षातील शेवटच्या वर्षाला असणाऱ्या महिला उमेदवार, वर्षाला असणाऱ्या महिला उमेदवारही पात्र आहेत. काय कारण सांगितलेलं आहे मी तुम्हाला, त्यांचं शेवटचं आहे, निकाल लागणार असेल. आता जाहिरात कधी येणार आहे, जाहिरातीविषयी आपण बघणार आहोत. तुमची जी अंगणवाडी सुपरवायझरची जाहिरात आहे ऑगस्ट मध्ये पंधरा ते वीस ऑगस्ट पर्यंत तुमची जाहिरात एकशे दोन पदाकरिता प्रसिद्ध होणार आहे. तुमच्याकडे वेळ आहे आता सध्या. जाहिरात आल्यानंतर काय होणार आहे, धावपळ व्हायला व्हायला नको. तुमचे डॉक्युमेंट वगैरे क्लिअर आहेत का, नॉन क्रिमिनल आहे का, डोमासाईल आहे का, कास्ट सर्टिफिकेट आहे का, कॅटेगरीमध्ये असाल तर दहावी बारावी डिग्रीचे सर्टिफिकेट आहेत का, हे सर्व बघून घ्यायचं आहे. जाहिरात सांगितलेली आहे तुम्हाला, त्यानंतर पात्रता सांगितलेली आहे, पदवी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे किंवा शेवटच्या वर्षाला असणं गरजेचं आहे. त्यानंतर वयोमर्यादा हा सर्वात महत्वाचा पॉईंट आहे. बघा मी थोडक्यात महत्वाचं देतोय. ओपन कॅन्डिडेट जर असेल, ओपन महिला असतील, ओके, खुल्या प्रवर्गातील, त्यांच्याकरिता अठरा ते अडोतीस किती वयोमर्यादा आहे, अठरा ते अडोतीस वर्ष च्या दरम्यानच्या महिला ओपन कॅन्डिडेट फॉर्म भरू शकतात. आणि त्यानंतर ऑदर, ऑदर मध्ये बघा मी सर्व कॅटेगरीचा उल्लेख करतोय. या ठिकाणी ओबीसी असाल, एससी असाल, एसटी कॅटेगरीमध्ये असाल, व्हीजे मध्ये असाल, एनटी मध्ये असाल, N T C, N T D, okay, N T C, N T D, N T B असाल, व्हीजे असाल किंवा एसईबीसी असाल, ओके, इथं एससी बीसी किंवा ईडब्ल्यू एस असाल, यापैकी कोणत्याही कॅटेगरीमध्ये आपला समावेश होत असाल तर आपल्याकरिता वयोमर्यादा आहे अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ओके, या कॅटेगरीमध्ये जर येत असाल तुम्ही वर्ष बघा, स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकता. तुम्हाला महत्वाची वयोमर्यादा सांगितलेली आहे ओपन आणि ऑदर, ऑदर मध्ये सर्व कॅटेगरीमध्ये येणाऱ्या महिला उमेदवार. ओके, हे झालं. जाहिरात कधी येणार आहे? ऑगस्ट मंथ सांगितलेलं आहे तुम्हाला, ऑगस्ट महिन्यामध्ये. त्यानंतर तुमची पात्रता सांगितली होती, पदवी आणि वयोमर्यादा सांगितलेली आहे, वेतन वेतन आणि काय राहिलेलं आहे महत्वाचं अभ्यासक्रम. का सांगतोय मी हे तुम्हाला दहा दहा वेळा सांगतोय, तुमचं एक चांगली गोल्डन ऑपॉर्च्युनिटी असणार आहे. ही शेवटची परीक्षा समजून घ्यायचं आहे, कारण ते येणारी नवीन जाहिरात याच्यानंतरची एकशे अठ्ठावीस पदानंतरची नवीन जाहिरात एमपीएससी मार्फत परीक्षा होणार आहे, ती अवघड असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला एकच परीक्षा आहे. ओके, वेतन तुमचा पगार जो आहे स्टार्टिंग बेचाळीस हजार आहे, एस थर्टी नुसार असणार आहे, बेचाळीस ते एक लाख बावीस हजार. ओके, समजून घ्या काय सांगित सांगतोय मी. तर हे आता नुकत्या या चालू वेतन आयोगानुसार आहेत. नवीन जर वेतन आयोग लागला तर तुमचं बेचाळीस ते पन्नास पर्यंत पेमेंट जाणार आहे. तुमचं पहिली पेमेंट पन्नास हजार रुपये तुमच्या हातामध्ये येणार आहे, तुमच्या अकाउंटला येणार आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचा पॉइंट आहे तो अभ्यासक्रमाचा. कोणता पॉइंट आहे? अभ्यासक्रमाचा. तर यामध्ये आपण बघूया सरळ सेवा भरतीकरिता कोणकोणते विषय आहेत. तर यामध्ये फर्स्ट घेऊया आपण मराठी आहे, मराठी, त्यानंतर सेकंड आहे इंग्लिश, त्यानंतर थर्ड आहे जीके. ओके, मराठी दहा प्रश्न आहेत वीस गुणांकरिता, इंग्लिश दहा प्रश्न आहेत, जीके चे वीस प्रश्न आहेत चाळीस गुणांकरिता. त्यानंतर नेक्स्ट घेऊया तुमचं जे मॅथ आणि रिझनिंग आहे, मॅथ आणि रिझनिंग वीस प्रश्न चाळीस गुणांकरिता आहेत. आणि आहे महत्वाचा जो विषय तुमचा I C D S. Okay, I C D S वीस प्रश्न, कम्प्युटर आणि पोषण अभियान, कम्प्युटर आणि पोषण अभियान. ओके, किती क्वेश्चन होत आहे बघा, दहा दहा वीस, वीस वीस चाळीस, साठ आणि साठ आणि चाळीस मार्काचं. कम्प्युटर दहा मार्क आहे आणि पोषण अभियानचे किती मार्क आहेत तुमचे, दहा प्रश्न वीस गुणांकरिता आहे. म्हणजे असं एकंदरीत तुमचा जो पेपर होणार आहे शंभर प्रश्न असणार आहेत, दोनशे गुणांचा ऑनलाईन स्वरूपामध्ये हा पेपर टीसीएस किंवा आयबीपीएस कंपनी मार्फत घेतला जाणार आहे. सिलेबस बघून घ्यायचा आहे. आयसीडीएस पोषण अभियान सहित हे आपल्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. आणि आता काय करायचं आहे, सर्वात महत्वाची जी बाब आहे तुम्हाला मी तुमच्या निदर्शनास आणून देतोय की आपल्याकडे कमी कालावधी आहे अभ्यास करण्याकरिता, आणि तुम्हाला जर योग्य मार्गदर्शन घ्यायचं असेल, अभ्यासाचं नियोजन करायचं असेल, पर्सनल गायडन्स घ्यायचा असेल, कोणाचा गॅप पडला असेल किंवा कोणी ज्या महिला आहेत, बऱ्याच अटेम्प्ट तुम्ही दिलेले आहेत, दोन ते तीन अटेम्प्ट झालेत, परंतु एकशे दोन मध्ये पण होता, तुम्ही बॅच जॉईन केली नाही किंवा योग्य मार्गदर्शन घेतलं नाही, कमी मार्क आलेले आहेत, त्यामधनं तुमचा नंबर लागलेला आहे, तुम्हाला एकशे अठ्ठावीस पदाकरिता परत एकदा महाराष्ट्र सरकार मार्फत जाहिरात प्रसिद्ध होणार आहे दोन हजार पंचवीस. सरळ सेवा भरती आहे, तर याकरिता रेग्युलर बॅच पण आहेत. रेग्युलर बॅचची दोन हजार रुपये फी असणार आहे, सिक्स मंथ व्हॅलिडिटी. तर आपल्याला जो नंबर मी देणार आहे त्यावरती काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. ओके, हा जो क्रमांक आहे जुना या नंबरवरती कॉल केला तरी चालेल, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा पण नंबर आता चालू झालेला आहे व्हॉट्सअप, यावरती पण तुम्ही संपर्क करायचा आहे. आयसीडीएस पोषण अभियान, संगणक या विषयासहित सर्व विषय बेसिक पासून शिकवले जाणार आहेत आणि सिलेबस तुमचा कंप्लीट करून पण दिला जाणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. सर्वांना ऑल the best एकदा अभ्यास करणे अभ्यास करण्याकरिता बघा, विचार करा आणि तयारीला लागा.